नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव भागवत लहू शेलार, राहणार बाणगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
गाव? हं.
माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट चौसष्ट अकरा. मी ही व्हरायटी वीस जूनला लावलेली आहे.
कुठली व्हरायटी कुठली लावली तुम्ही मक्याची?
एव्हरेस्ट.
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 नवभारत सीडचं एव्हरेस्ट.
न हां, नवभारत सीडचं एव्हरेस्ट.
हां हां. किती पॅकेट लावले तुम्ही?
हे तीन पॅकेट लावलेले दादा.
किती तारखेची लागवड होती?
वीस जूनची.
तर तुम्हाला वाण कसं वाटलं आहे?
एकदम भारी आहे. याची गिट्टी सांगायचं तात्पर्य म्हणजे एकदम बारीक आहे आणि दाना म्हणजे कॅप्सूल आहे आणि कलर बी केसरी कलरचा मका आहे.
आणि कॅप्सूल आहे आणि कणूस पण मोठे. हां, नारंगी नारंगी कलर आहे त्याला आणि टोकापर्यंत भरलेलं आहे.
हा, नारंगी कलरचा आणि शेवट टोकापर्यंत भरलेला आहे.
हं, हं. तर आता पुढे रब्बीमध्ये पण लागवड करू शकता तुम्ही.
हा, लंबी भरजी बी चा तीन पॅकेटची इच्छा होती, पण आता आवरेज चांगला येतो, पाच पॅकेट लावायची इच्छा आहे आता.
हो हो. तर शेतकऱ्यांना पण तुम्ही तुमच्या जवळचे जे शेतकरी त्यांना पण
सांगू शकतो आपण ही व्हरायटी लावा बा, चांगली आहे, नवभारतची, कमी दिवसात येणारी आहे.
हं. हो हो, धन्यवाद.